केंद्र सरकारनं शिधापत्रिकेत वितरित केल्या जाणाऱ्या धान्य लाभार्थ्यांची माहिती अद्ययावत करण्यासाठी ई केवायसी अद्ययावत करण्याची प्रक्रिया गेल्या महिन्यापासून चालू केली आहे. शिधा मिळण्याकरिता शासनाकडून होत असलेली कुटुंबातील सर्व सदस्यांची ई केवायसी करताना दोन दोन मिनिटात शासनाचे वायफाय नेट बंद होते, पण अनेक वेळा परत येते. त्यामुळे नागरिकांच्या कुटुंबांना अनेक तासनतास थांबून राहावे लागते. त्यामुळे मोठी गर्दी होऊन धान्य दुकानदार व नागरिक हैराण होते आहे. करिता प्रक्रिया शिथिल करण्यात यावी, मागणी सोसायटी संचालक दत्ताजी कुंवरसह शिवसैनिकांनी केली आहे. भगूर शहरात शासन मान्य स्वस्त धान्याची चार दुकाने आहेत. यातील दुकान नंबर सदुसष्ट, अडुसष्ट, चौ चौऱ्याण्णव, एकशे एकोणनव्वद यामुळे रेशन कार्ड संख्या दोन हजार असून धान्य लाभ घेणारे लाभार्थी आठ हजारपर्यंत आहे व या सर्वांची केवायसी करण्यासाठी प्रत्येक कुटुंबातील सदस्य येत आहेत. मात्र शासनाचे वायफाय नेटची सेवा विस्कळीत असल्याने नागरिकांना दिवसभर थांबून राहावे लागत असल्यानं संताप निर्माण होत असून दुकानदार गर्दी पाहून हैराण होत आहेत. यातच नोकरदार वर्गाला तासनतास कामधंदा बुडवावा लागत आहे. तसेच कुटुंबामध्ये शाळकरी मुले असून शाळा बुडवून त्यांना थांबावे लागत आहे. शासनानं कुटुंबातील एका व्यक्तीकडून केवायसी करावी किंवा शासनानं ई केवायसी करण्यासाठी लागणारे यंत्रसामुग्री वाढवावी, जेणेकरून गावातील कामगार, कष्टकरी, नोकरदार वर्ग यांना केवायसी करून आपापल्या कामधंद्यात जाता येईल, अशी मागणी भगूर शिवसेना प्रमुख तथा सोसायटी संचालक दत्ताजी कुंवर, श्याम ढगे, देविदास गीते, पांडुरंग आंबेकर, विक्रम सोनवणे यांनी केली आहे.